आपण आहोत सांगलीच्या अमरधाम मशानभूमीवर. या अमरधाम मशानभूमीमध्ये येण्याचं कारण म्हणजे सांगलीचे एक माजी नगरसेवक प्रमोद भैया सूर्यवंशी यांनी मला सांगितले की सांगलीच्या मशानभूमीमध्ये दयनीय अवस्था आहे आणि महानगरपालिका नको तिथं खर्च करते आणि जिथं करायला पाहिजे त्या ठिकाणी येत नाही. आता आपण बघतो या ठिकाणी दोन प्रेताचा अंत्यविधी चाललेला आहे. एक प्रेत ह्या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी सुमारे जवळजवळ 15 ते 20 कट्टे आहेत. या कट्ट्यांची जर परिस्थिती बघितली तर हे कट्टे बघा, तुम्ही जवळून बघा, हे पूर्णपणे असे उखडलेले आहेत. हे कट्टे उखडलेले आहेत. याच्याही पेक्षा वाईट म्हणलं तर इकडच्या कट्ट्यावर तुम्ही बघू शकता की हे कट्टे असे उखडलेले आहेत. आता ह्या ठिकाणी एक महानगरपालिकेचा कर्मचारी हे बॉडी जाळण्यासाठी तो काम करत आहे, त्यांना सुद्धा आपण विचारणारच आहोत. आता हा पण कट्टा बघा तुम्ही. तर ही सांगलीच्या अमरधाम मशानभूमीमध्ये अंत्यविधी या ठिकाणी केला जातो आणि हे करत असताना रोज एक नवीन विषयमध्ये हा विषय मांडावा म्हणून या माजी नगरसेवक प्रमोद भैया सूर्यवंशी यांनी मला सांगितलं, मी आलोय. तर साहेब, जरा आपलं नाव सांगा.
मनोज विठ्ठल पाटील.
मनोज पाटील साहेब, आपण इथे ड्युटी करता? अच्छा, आता तुम्ही ड्युटी करत असताना या ठिकाणी मला असं समजतं की हे जे पत्रे आहेत वरती, या पत्र्यांना होलं पडलेत.
बदलायला 2 वर्ष झालं सांगितले, अजून काही त्यांनी बदललेलं नाही. त्यावेळेला
अच्छा, म्हणजे तुम्ही सांगितलेलं आहे तुम्हाला हे प्रॉब्लेम आहे.
पत्र पण पत्र दिले.
आता पावसाळा चालू होणार आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा इथं बॉडी जळत असते त्यावेळी त्या बॉडीवर पाणी गळत असते.
बॉडीवरच पाणी गळत असते.
म्हणजे तुम्हाला या प्रेतांचा अंत्यविधी करण्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स यायला लागलेले आहेत.
ते लोक गेले की आम्हाला दिसलं की अवघड होते बॉडी.
अवघड होते. म्हणजे हे भावनिक प्रश्न आहे. तर मी प्रशासनाला, ज्यांच्या अंडर ह्या मशानभूमीचं काम येतंय, त्यांना मी रोज एक नवीन विषय कडून हात जोडून विनंती करतोय की साहेब, आपण नको तिथं पैसा खर्च करत आलोय. हे माझ्या एक अनेक व्हिडिओमधनं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पण ह्या मशानभूमीसारख्या ठिकाणी सुद्धा जर आपलं लक्ष नसेल तर दुर्दैवाची गोष्ट याच्यापेक्षा दुसरी नाही आहे. तर मी आज तुम्हाला सांगतो की ज्यांच्या हातात ही मशानभूमी रिपेरी करण्याची कामगिरी असेल त्यांनी माझ्या व्हिडिओची दखल घ्यावी आणि या ठिकाणी जे काही पत्रे हे सडलेले वगैरे आहेत हे पत्रे बदलावेत आणि जे काय अंत्यविधी करायचे कट्टे आहेत हे कट्टे सगळे निकृष्ट झालेले आहेत, या कट्ट्यांना सुद्धा तुम्ही रिपेरी करावं. आपण या बाजूच्या शेडमध्ये बघू, या ठिकाणी जे कट्टे आहेत ते किती वाईट परिस्थितीमध्ये आहेत बघा. म्हणजे आपण जिथं माणसाचा अंत होतोय त्या अंत होण्याच्या ठिकाणी सुद्धा असे जर खड्डे असतील तर त्यांनी अंत्यविधी करायचा कसा आणि त्या कर्मचाऱ्याला दोष आपण देण्यात काय अर्थ आहे? अरे म्हणजे परिस्थिती काय चालली?
जिथं माणसाचा अंत होतो तिथं तरी चांगली व्यवस्था करा, अशी मी रोज एक नवीन विषयाकडे आपल्याला विनंती करतोय. आपण ती विनंती मान्य कराल. आणि या सांगलीची मशानभूमी ही एकच आहे, एवढी भव्य मोठी मशानभूमी आहे, तर अशीच मशानभूमी या सांगलीच्या बायपासला जो नवीन ब्रिज आहे त्या ठिकाणी सुद्धा एक नवीन मशानभूमी करावी अशी पण मी तुम्हाला विनंती करतोय. कारण का तर या गाव भागातून मशानभूमीकडे यायला वाटसुद्धा नाही आहे व्यवस्थित, कारण रस्ते अपुरे आहेत. त्यामुळं नवीन ब्रिजच्या बाजूला एक दुसरी मशानभूमी करण्याच्या दृष्टीनं उपाययोजना करावी. आणि मला वाटतंय की नवीन आयुक्त अडसूळ साहेब निश्चितपणे याच्यावर विचार करतील, कारण त्यांच्या कामाची एक वेगळं काम करण्याची एक पद्धत चांगली आहे आणि एक डॅशिंग नेतृत्व त्यांच्याकडे आहे. त्यामुळे अडसूळ साहेब, मी तुम्हाला पण विनंती करतो, एक नवीन मशानभूमीची आपण तरतूद करावी अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.